पक्षाने द्यावा आमचं ही एवढीच मागणी आमची, जो कोणताही पक्ष असेल तो. मग SKPला जागा सोडू, CPMला सोडू, CPIला सुद्धा.
म्हणजे तुम्ही उमेदवार असणार नाही, तुम्ही उमेदवार असणार नाही.
जी मी कसा उमेदवार असेल? मी माझ्या पक्षाचा उमेदवार असेल.
हां हां, आता तुम्हाला कसं दुसऱ्याला आव्हान करता येईल?
माझ्या पक्षाला जागा सोडली तर का?
नाही, नाही नाही नाही, तुम्ही तुम्ही तुमच्या काँग्रेस पक्षापुरतं मर्यादित बोलू शकतात की आपला पक्षाचा उमेदवार हा द्यावा.
मी नागरिक आहे, मला मागणी करायचा अधिकार आहे.
दुसऱ्या पक्षाला कसा तुम्ही सल्ला देऊ शकता?
नाही, मी अपील, जनरल अपील करतोय.
बरोबर आहे ना?
मी जनरल अपील करतोय सगळ्या पक्षाच्या नेत्यांना, आघाडीच्या आणि युतीच्या.
मग त्यापेक्षा सर, तुम्ही काँग्रेस पक्षाचे तुमचे वरिष्ठ जे आहेत ना, तुम्ही काँग्रेसला ही जागा सोडवण्याचा अगदी पहिल्यांदा प्रयत्न करा.
आपल्या माहितीला सांगू इच्छितो की आमचे नेते रणजित पाटील आणि अशोक पाटील हे दिल्लीमध्ये होते काल परवाच. त्यांनी वाटाघाटी सुरू केल्या आहेत. किमान 3 जागा मिळाव्यात काँग्रेस पक्षाला अशी त्यांची मागणी आहे. त्यापैकी केज त्याच्यामध्ये आहे, समाविष्ट आहे. आणि अशी नक्की माहिती आहे. आता मला अशोक पाटील साहेबांचा फोन आला होता की जगतकर आपण
रेडी राहा.
तयार करतो, हे बॅकग्राऊंड तयार करतो, आपल्याला कदाचित जबाबदारी आली तर निवडणुकीला तयार राहा.
बरं साहेब, दुसरा एक प्रश्न होता.
बोला ना, अवश्य.
या अगोदरच्या निवडणुकीमध्ये तुम्ही उमेदवारी अर्ज भरला, पुन्हा परत घेतला, पण त्या अगोदर तुम्ही भाजपकडं तुमची उमेदवारी मागितली नसली तरी तुमचं जवळपास नाव निश्चित झालं, हे खरं आहे का?
हो हो, 1990ला निश्चित झालं होतं.
मग काय कारण आहे?
1990ला मी उमेदवारी घेतली नाही. स्वतः गोपीनाथराव मुंडे साहेबांचा निरोप घेऊन व्यक्ती आली ती त्या ठिकाणी, परळीहून 2 माणसं आली होते. मी घेतली नाही उमेदवारी, कारण मला काही योग्य वाटलं नाही त्यावेळा.
नंतरच्या काळामध्ये तुमची पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्याशी चांगली जवळ होती, त्यांनी ऑफर दिली होती, त्या ऑफरचं काय झालं?
आताही आहे, आताही आहे. ह्या सगळ्या गोष्टी सांगत नसतात चार चौघात, अशा गोष्टी
अरे आता पत्रकार परिषदेमध्ये कशाला बोलले मग?
ह्या गोष्टी सांगत असतात. हे आपण खाजगीमध्ये बोलू काही गोष्टी.
दादा, समजा तुम्हाला उमेदवारी दिली काँग्रेस पक्षाने, तुमचा काय अजेंडा काय असेल?
जी हां, You mean माझं
ध्येय?
डोक्यापुढे? हां, एक गोष्ट अशी आहे प्रशांत, बाबासाहेब आंबेडकरांनी 1952मध्येच सांगितलं आहे की शेतीला उद्योगाचा दर्जा मिळाला पाहिजे. दिवसेंदिवस शेतीचं उत्पन्न कमी होत राहणार आणि शेतीवर अवलंबून राहणाऱ्या लोकांची संख्या वाढणार. ही दूरदृष्टी त्यांची पहा, 1952 सालची. आज तीच परिस्थिती आहे.
राजकारणात सोडून शेतीच कशामुळे?
हां,
आता राजकारणात सोडून शेतीच कशामुळे?
विषय विषय चेंज व्हायला साहेब, ऐका ना, आता आपली पत्रकार परिषद राजकारणावर आहे.
नाही सांगतो ना तुम्हाला. होय, नाही नाही, no no, I mean my dear sir, my dear sir, I am coming to the point only.
केज विधानसभेच्या राखीव जागेसंदर्भात आपण खूप चांगला महत्वाचा मुद्दा मांडला.
का माहीत आहेत आणि पळवाटा काय निघू शकतात, अधिकारी काय काढू शकतात तेही माहिती आहेत. असा व्यक्ती त्या ठिकाणी विधानसभेत गेला आणि आपल्या भागातले प्रश्न मांडले, हिरिरीनं मांडले. नुसते हिरिरीनं मांडून चालत नाही, पाठपुरावा करावा लागेल आपला. विकास हा तोडून आणावा लागतो तुम्हाला, खेचून घ्यावा लागतो विकास. गोळा करून विकास जमत नसतो. गोळा करून विकास फक्त दुरडी भरेल एखादी, परंतु जर तोडून आणला तर मोठी डाल भरेल, मोठी कणगी भरेल. त्यासाठी विकासाचा दृष्टिकोन असलेला एखादा कोणताही चांगला लोकप्रतिनिधी, विशेषतः बौद्ध समाजचा आला तर बाकी बौद्ध समाजाच्या मनामध्ये, अनेक लोकांच्या मनामध्ये ही भावना खदखदते की आम्ही एवढे असून सुद्धा आम्हाला का नाही, आम्ही पंक्तीला बसून सुद्धा आमचा हक्क असून सुद्धा का डावलला जातो आहे गेल्या 1978पासून. म्हणून लोकांच्या मनामध्ये असंतोष आहे. त्या असंतोषाला वाचा फोडण्यासाठी आम्ही आमचे आहेत ना नाना पटोले साहेब आहेत, थोरात आहेत, बरेच लोक आहेत ना ते काँग्रेसमध्ये.
मराठवाड्यात?
मराठवाड्यात अमित देशमुख आहे.
अजून?
नेतृत्व काय सगळे लोक सांगायचे असतात सगळे.
जिल्ह्यामध्ये तुम्ही खासदारच का?
जिल्ह्यात सांगितलं, रजनीताई पाटील आहेत, अशोक पाटील आहेत.
त्याच्यामुळे तुम्हाला
आणि लोकांना विचारलं, सहज विचारलं तर मी माझी उमेदवारी जाहीर केली नव्हती, लोकांना सांगितलं नाही, पण त्या लोकांचं म्हणणं पडलं की नवीन चेहरा हवा आहे यावेळा आणि ज्याच्याकडे जो विकासाचा दृष्टिकोन घेऊन येईल असा नवीन चेहरा आम्हाला पाहिजे, असं लोकांचं मत पडलं. तर ते म्हणून मला वाटलं की एखादा चांगला कॅन्डिडेट, अभ्यासू कॅन्डिडेट आला तर ते स्वागत करता येईल, म्हणून हे आपण हे केलं आहे. याचा अर्थ मी ॲक्टिव्ह नाही असं नाही. आपल्याकडे कुठल्या ना कुठल्या माध्यमातून मी समाज बांधवापुढे, जनतेपुढे असतो, पण प्रत्येक गोष्ट नोंद होते असं नाही. मी असतो आणि नवीन पिढीला काही वेळा संधी दिली पाहिजेत ना.
मग आता ह्या याच्यामध्ये उमेदवारीमध्ये नवीन उमेदवार
आज मी म्हटलं ना तुम्हाला, माझा अट्टाहास नाही, कोणी यावा आणि लढवावी निवडणूक, पण बौद्ध समाज असावा एवढीच माझ्या 77पासून काँग्रेस पक्षात काम करतोय. 1977 साली ज्यावेळेस काँग्रेसचं विभाजन झालं, भगवानराव लोमटे साहेब, विजयकुमार जाजू, बाळूदादा लोमटे, भगवानराव शिंदे, शिंदे, सातपुते साहेब आणखी अन्य सगळेजण काँग्रेसचे लोक समाजवादी काँग्रेसमध्ये गेले, समांतर काँग्रेसमध्ये, समाजवादी काँग्रेसमध्ये गेले. काँग्रेस पक्षामध्ये कुणीही राहिलेलं नाही. त्यावेळेस मी वकिली करत होतो. DS Munde Natrekar ते जिल्हा परिषद मेंबर होते, advocate DS Munde, advocate Vamanrao Gangane, advocate Khaled Siddiqui आणि मौजबीन खतीब अशा 5 लोकांनी आम्ही येऊन मी सर्क्युलर काढलं आणि 5 लोकांनी वामनराव गंगणेच्या गच्चीवर बसून 5 लोकांनी पक्ष स्थापन केला. आणि 78 साली जी निवडणूक झाली त्याच निवडणुकीमध्ये आम्ही 5 उमेदवार निवडून आणले.
हा पक्षाचा शुभारंभ होता. त्यानंतर अनेक चढ उतार येत येत गेले पक्षामध्ये. अनेक नवीन कार्यकर्ते आले, नवीन कार्यकर्ते त्यांच्यापर्यंत पक्ष वाढवला आणि नंतर ते त्यांच्या काही हितसंबंधामुळं पक्षाच्या बाहेर गेले आणि आज पक्षाची थोडी विकलांग अवस्था दिसत असली तरी सामान्य जनता, मतदार हा काँग्रेस पक्षाबरोबर आहे. त्याचं कारण असं आहे की काँग्रेसला बंधुभाव, धर्मनिरपेक्षता, सामाजिक समता, न्याय या गोष्टीवर विश्वास आहे. जे भारतीय राज्यघटनेमध्ये नमूद केलेल्या चिरंतन मूलतत्वे आहेत, त्या तत्वावर काँग्रेस पक्षाचा विश्वास आहे, म्हणून जनता काँग्रेस पक्षाबरोबर आहे. आमची काँग्रेस पक्षाकडे मागणी राहणार आहे की आम्हाला काँग्रेस पक्षाचं उमेदवारी द्यावी. केज या राखीव मतदारसंघामध्ये विशिष्ट जातीलाच सातत्याने संधी मिळत गेली. महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीची संख्या भरपूर आहे, 59-60 आहे, परंतु आणि त्यामध्ये 1978 साली चर्मकार समाजाला संधी मिळाली. 1980मध्ये स्वामीसाहेब गेले निवडून, 1985 सातपुते साहेब गेले, म्हणजे चर्मकार समाज गेले. आणि सातत्यानं आतापर्यंत आमच्या साठे साहेबाचा अपवाद वगळला, 2.5 वर्षाचा कालावधी वगळला तर आतापर्यंत सातत्यानं चर्मकार समाजाचे लोकप्रतिनिधी निवडून आलेले आहेत. आमची अशी मागणी आहे की महाराष्ट्रामध्ये विशेषतः केज मतदारसंघामध्ये बौद्ध समाजाची, म्हणजे पूर्वाश्रमीचा महार समाज आहे, याची संख्या लक्षणीय आहे, दुर्लक्षित नाही, डिसिजिव्ह वोट आहेत. असं असूनसुद्धा या मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाने किंवा BJPनं सुद्धा एक वेळा चंद्रशेखर वडमारे साहेबाला अपवाद वगळता, 85पासून नंतर माझा अपवाद वगळता आणि ह्या एक दोन अपवाद वगळता काँग्रेस पक्षांनी किंवा BJPनं सुद्धा बौद्ध समाजाच्या व्यक्तीला तिकीट दिलेलं नाही. ही अनेक समाज बांधवाच्या मनामध्ये खंत आहे. हा मतदारसंघ राखीव एका विशिष्ट जातीकरताच आहे का?
हा राखीवमध्ये राखीव असं होता कामा नये. म्हणून यावेळेस आमची मागणी अशी आहे, एक काँग्रेसचा जुना कार्यकर्ता या नात्यानं आमची मागणी अशी आहे की राष्ट्रीय पक्षांना आमचं नम्र निवेदन आहे, अपील आहे, प्रार्थना आहे, विनंती आहे की त्यांनी बौद्ध समाजाचा उमेदवार या निवडणुकीमध्ये, येत्या निवडणुकीमध्ये उतरवा, जेणेकरून बौद्ध समाजाचं प्रतिनिधित्व विधानसभेत जाऊ शकेल.